चिपळूणचे श्रद्धास्थान श्री जुना कालभैरव देवस्थानच्या अंतर्गत असलेल्या श्री क्षेत्र गांधारेश्वर येथील आदिशक्ती श्री देवी भवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री शाकंभरी पौर्णिमा उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि भक्तांच्या मांदियाळीत साजरा करण्यात आला. देवस्थान ट्रस्टने या संपूर्ण उत्सवाचे अत्यंत नीटनेटके नियोजन केलं होतं. उत्सवानिमित्ताने देवीच्या मूर्तीवर पंचामृती अभिषेक पूजा, श्री सत्यनारायण अंबा पूजा, देवी सुक्त हवन, श्री सत्यनारायण महापूजा, विश्वकर्मा प्रासादिक महिला संगीत भजन मंडळाचे संगीत भजन, स्वरदर्शन कलाकुंज प्रस्तुत संगीत स्वरसुमनांजलीचा कार्यक्रम आणि महाआरती असे विविध उपक्रम साजरे करण्यात आले. दर्शन आणि आशीर्वादासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. श्री क्षेत्र गांधारेश्वर मंदिराच्या सान्निध्यात असलेली भवानी देवीची मूर्ती काळ्या पाषाणाची असून अनादिकालापासूनच प्रस्थापित आहे. मूर्तीची उंची साडेतीन फूट आहे. अष्टभुजा देवी महिषासूर मर्दिनी सिंहासनावर आरूढ आहे. मुकुटावर देवी अष्टभुजा असून आठ हातात त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी अशी आठ आयुधे आहेत. पाठीवर बाणाचा भाता आहे. देवीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर, देवीचा डावा पाय जमिनीवर असून दोन पायांमध्ये तुटलेले महिष मस्तक आहे. श्री भवानी माता ही शक्ती देवता आहे. देवीच्या दर्शनाने भक्तांना प्रसन्नता वाटते. भवानी मातेच्या मंदिरात दरवर्षी अश्विन महिन्यात शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे दरवर्षी पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमा उत्सव साजरा केला जातो. त्याशिवाय दर मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला देवी भवानी मातेच्या दर्शनाला भाविकांची गर्दी उसळलेली पाहायला मिळते. देवी भवानी माता शक्ती देवता व साक्षात पार्वतीचे रूप आहे. आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी, कल्याणासाठी साक्षात पार्वती देवी भवानी देवीच्या रूपाने चिपळुणात प्रत्यक्ष अवतरली आहे. पूर्वजांनी आपली कुलदेवता आपल्याजवळ असावी या उदात्त भावनेतून तिची प्रतिष्ठापना केली. श्री क्षेत्र गांधारेश्वरच्या निसर्गरम्य परिसरात तिची स्थापना झालेली आहे. श्री देवी भवानीचे हे स्थान अत्यंत जागृत आहे. देवीच्या दर्शनाला भारताच्या विविध भागातून हजारो लोक दरवर्षी येत असतात. श्री क्षेत्र तुळजापूरला असलेली तुळजाभवानी आणि चिपळूण नगरीच्या वाशिष्ठी नदी किनाऱ्यावर असंख्य भक्तांच्या हाकेला साथ देणारी श्री देवी भवानी ही एकच आहे.